नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत शेतामध्ये आणि शेतामध्ये आम्ही मसाले भात बनवलेला आहे, तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मी, माझी बहीण आणि आमच्या शेजारच्या दोघीजणी अशा आम्ही चौघीजणींनी मिळून शेतामध्ये मसाले भात बनवायचं असं प्लॅनिंग केलेलं आहे. तर शेतामध्येच घर आहे, घराच्या पाठीमागे हे शेत आहे, तिथलं हे शूटिंग आहे. तर मसाले भाताची सर्व तयारी आम्ही घरात बसूनच केलेली आहे. लसूण सोललेला आहे. त्यानंतर मसाले भात म्हटलं की त्याला पावटा, चवळी किंवा बटाटा हे असे सगळ्या भाज्या आल्याच. तर मग इथे आम्ही पावट्याच्या शेंगा सोललेल्या आहेत, त्याच्याचबरोबर चवळीच्या शेंगा देखील सोललेल्या आहेत आणि आमच्या इकडे चुनू म्हणून म्हणून शेंगा होत्या, तर त्या देखील आम्ही सोललेल्या आहेत. या अशा आहेत बघा, पावट्याच्या शेंगासारख्याच दिसतात त्या पण चुनमुनूच्या शेंगा, तर त्या देखील आम्ही सोलून घेतलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर आम्ही शेंगदाणे देखील फोडणं म्हणजे शेंगा देखील फोडणार आहोत, शेंगदाणे देखील भातामध्ये घालणार आहे. तर इथे आम्ही शेंगदाणे देखील फोडून घेत आहोत आणि शेंगदाण्याबरोबरच गाजर देखील आहे, तर गाजराचे देखील छोटे छोटे काप करून ते देखील आम्ही त्याच्यामध्ये घालणार आहे. तर इथे गाजराचे देखील छोटे छोटे काप करून घेत आहे. त्यानंतर मसाले भात म्हटलं की त्याला अगोदर येते ती कोथिंबीर, तर इथे कोथिंबीर देखील आम्ही स्वच्छ करून घेत आहोत. त्याच्याचबरोबर कांदा देखील घालणार आहे. तर इथे मी कांद्याचे बारीक बारीक काप करून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने सर्व मसाले भाताची तयारी झालेली आहे. चूल पेटवलेली आहे, चुलीवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये आता तेल ओतलेलं आहे. तर तेल गरम झालं की त्यामध्ये अगोदर मोहरी फोडणीला टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे तर त्यामध्ये अगोदर मोहरी टाकलेली आहे, त्याच्यानंतर जिरे टाकलेले आहेत आणि कढीपत्ता देखील टाकलेला आहे. तर हे चांगला तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता कांदा, टोमॅटो आणि मिरची बारीक केलेली ते देखील टाकलेलं आहे आणि तेलामध्ये चांगलं भाजून घेणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये शेंगदाणे देखील टाकलेले आहेत आणि ते देखील आता तेलामध्ये भाजून घेत आहे. तेलामध्ये कांदा, टोमॅटो, शेंगदाणे सगळं टाकलेलं आहे, ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. ते भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी लसूण खोबरं टाकलेलं आहे आणि ते देखील आता चांगलं भाजून घेत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पावटा, चवळी सोललेलं होतं जे काही पदार्थ, तर ते देखील मी आता त्याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि चांगलं तेलामध्ये भाजून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि हळद देखील तेलामध्ये चांगली भाजून घेत आहे. हळद टाकल्यानंतर गरम मसाला टाकलेला आहे, त्यामुळे भाताला छान चव येते. तर इथे गरम मसाला देखील तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी भात तिखट व्हावा यासाठी मी 3 आपले जे पोहे खायचे चमचे असतात तर ते 3 चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग तांदूळ टाकलेला आहे. तर इथे मी शेरभर तांदूळ घेतलेले होते आणि तांदूळ देखील आपण तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे म्हणजे चांगली चव येते आणि पाणी ओतायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. भात तर फोडणीला टाकलेला आहे. आता भात शिजेपर्यंत काय करायचं, तर माझ्याकडे एक कस्टमरचा गाऊन आलेला होता, त्याची फिटिंग करायची होती. तर म्हटलं भात होतोय तोपर्यंत आपण आपलं शिलाईचं काम तरी करून घ्यावं, म्हणून मग मी ते गाऊन फिटिंग करण्यासाठी घेतलेलं आहे. कितीही म्हटलं ना आपण एखादा दिवस आपल्यासाठी काढायचा आणि स्वतःसाठी वेळ द्यायचा, रिलॅक्स राहायचं, तरी पण गृहिणींना असं काही जमतच नाही. म्हणजे आपली स्वतःची स्पेसच नसल्यासारखं असतं. कितीही ठरवलं तरी थोडं का होईना पण तिला घरातल्या बाकीच्या गोष्टींकडे देखील लक्ष द्यावंच लागतं. आज मला अर्जंट हा गाऊन फिटिंग करून द्यायचा होता, त्यामुळं म्हटलं आपलं आहे हा एन्जॉय करत करतच आपलं काम देखील पूर्ण करून घ्यावं, म्हणून मग मी ते मशीनवरती गाऊन फिटिंग करण्यासाठी बसलेली आहे. गाऊनचं फक्त फिटिंग नव्हतं तर त्याची बाहीची उंची देखील कमी करायची होती. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, शोल्डर अगोदर थोडंसं कट करून घेतलेलं आहे, जेणेकरून की बाहीची जी उंची आहे ती शोल्डरची उंची कमी होईल. आणि बाहीची उंची देखील कमी करायची होती तर मी पुढून बाही देखील कट करून घेतलेली आहे आणि मग ती आता परत शोल्डरला जोडून घेत आहे. फायनली गाऊन आता फिटिंग आणि बाही देखील कमी करून झालेली आहे. तर चला आता गाऊनचं हे तर एक काम झालं, आता भात पण झाला आहे का हे पाहून येते. तर मस्त असा भात शिजलेला आहे. त्याच्यावरती कोथिंबीर आणि सुकं जे खोबरं असतं ते खिसून त्याचं डेकोरेशन केलेलं आहे. फक्त मसाला भातच नाही तर त्याच्यासोबत वडापाव देखील आणलेले आहेत आणि वडापाव आणि मसाले भात असा छान असा आम्ही ताव मारणार आहोत. तर सगळेजण या मसाले भात आणि वडापाव खायला. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.